तर आज आपण पिल्लांना ना लवकर बाहेर सोडलेलं, कारण आपल्याला जायचं होतं बाणूरगडला. बाणूरगडला कशासाठी जायचं ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे सांगतो. तर जय महाराष्ट्र भावांनो, सकाळी सकाळी निघालो मी आणि डॉक्टर बाणूरगडला, कारण तिथे होतं शिबिर. त्यासाठी तिथल्या डॉक्टरांनी आम्हाला बोलवलेलं. बाणूरगडमध्ये गेल्यावर तिथला सेटअप वगैरे सगळा तयारच होता. आम्ही गेल्यावर हळूहळू गर्दी व्हायला सुरुवात झालेली आणि ते वंध्यत्व निवारण शिबिर चालू होतं बघा. बघता बघताच गर्दी वाढायला सुरुवात झाली. मग काय, इथलं शिबिर वगैरे पूर्ण केलं. इथलं शिबिर आपण पूर्ण करून झाल्यावर नंतर आपल्याला जायचं होतं करगणीला. मग काय, बसलो गाडीवर आणि निघालो करगणीकडे. आज वातावरण पण मस्त होतं. जे गावाकडे वातावरण असते ते शहराकडे नसते बघा. त्यानंतर आलतो डॉक्टरच्या घरी. हे आपल्या पहिल्या लॉट मधले पिल्ले आहेत बघा, डॉक्टरांकडे आहेत ते, कारण पहिल्यांदा मशीन बनवलेली तेव्हा हे पिल्ले निघलेले आहेत. आणि हा कोंबडा आहे तो विकत आणलेला आहे, मशीन मधला नाही. त्यानंतर संध्याकाळी जायचं होतं आपल्याला विजिटला. तिथे गेल्यावर समजलं की ती शेळी उठबस करत होती, कारण त्यांना माहित नव्हतं ती गाब आहे का नाही ते. त्यानंतर शेळीचं पिल्लू बाहेर काढलं मी आणि त्याच्या नाकातोंडात घाण गेलेली काढून टाकली. तुम्हाला जर आपले व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि फॉलो करून घ्या आपल्याला. आणि संध्याकाळी आपल्या पिल्लांना कोंडायचं होतं. आता संध्याकाळ झाल्यावर हे वरती जाऊन बसलेत बघा आज. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूया उद्या एका नवीन व्हिडिओमध्ये.